जिजाऊ विकास पार्टीचे अधिकृत उमेदवार निलेश भगवान सांबरे भिवंडी लोकसभेचा उमेदवारी अर्ज मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भिवंडी येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयात दाखल करणार आहेत. या ठिकाणी प्रस्थापित सत्ताधिकारी महाविकास आघाडी महायुतीचे तगडे आव्हानाला जिजाऊचे शिलेदार कसे सामोरे जातात याकडे राजकीय पक्षांचे लक्ष लागले. तर कुणबी सेना ठोस पाठिंबा कोणाला देणार हे चार तारखेनंतरच कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील जाहीर करणार आहेत. मात्र तिरंगी लढत भिवंडी मतदारसंघात होणार आहे. उमेदवार निलेश सांबरे यांचा मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करताना जिजाऊचे विभाग प्रमुख, स्वयंसेवक, शाखा प्रमुख, शाखा पदाधिकारी, बूथ कमिटी व महिला सक्षमीकरण यांचे कार्यकर्ते नियोजनासाठी सज्ज झाले असून सर्वांना सोबत घेत स्वातंत्र्याची दुसऱ्या लढाईचे पर्व, शिक्षण, आरोग्य, सामाजिक जबाबदारी, सर्वांगीण विकासासाठी ही निवडणूक लढवली जाणार आहे.